आजच्या सभेला जो जनसैलाब उलटला, कसं बघाल तुम्ही याच्याकडे?
उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयाची खात्री आहे. चांदूर असो, DHAMANGAW असो, नांदगाव असो, कन्हैया कुमारजी असो, सुषमा अंधारेजी असो आणि आता राहुलजी असो, या सर्वांच्या सभेला विशेषतः तरुण वर्ग आणि सर्व समुदाय जाती धर्माचे लोक या सभेला उपस्थित होते. अचलपूर, चांदूर बाजार, तिवसा, अमरावती या सगळ्या ठिकाणचे उमेदवार महाविकास आघाडीचे निश्चितपणे विजयी होतील. कारण जनता या खोकेबाज सरकारला, शेतकरी विरोधी, शेतकऱ्यांचं शोषण करून त्यांना भाव न देता त्यांच्या मुलाबाळांचे शाप त्यांना लागत आहेत आणि शेतकरी उपाशी आणि राज्यकर्ते तुपाशी अशी परिस्थिती झालेली असल्यामुळं जनता मतपेटीच्या माध्यमातून त्यांना धडा शिकवणार आहे हे निश्चित झालेलं आहे.
राहुलजी गांधींना एक वक्तव्य केलं का 3000 रुपये आम्ही देऊ, आम्ही करोडो रुपये महाराष्ट्राला पाठवू, कसं बघा तुम्ही? आणि 1500 रुपये आणि 3000 रुपये फरक पडतो, काय सांगाल?
नाही, राहुल गांधींची लोकसभेतच घोषणा होती 1 लाख रुपये प्रति वर्ष प्रति महिला, आणि केंद्र सरकारमध्ये भरपूर पैसे असतात म्हणून राहुल गांधींनी लोकसभेमध्ये कबूल केलं होतं. महाराष्ट्र सरकार त्या मानाने केंद्र सरकारच्या तुलनेत उत्पन्न कमी असल्यामुळं ते योजना आम्ही सुरू केलेली आहे.
लोकसभेमध्ये महायुती पराभूत झाली, तशीच लाडकी पण सुरू केली, कसं बघा तुम्ही?
नाही, लोकसभेमध्ये पराभूत झाली त्या भीतीनंच त्यांनी लाडक्या जावयाचा खिसा कापला आणि लाडक्या बहिणीच्या खिशात टाकला, म्हणून आम्ही महालक्ष्मी योजना इथं त्याला नाव देणार आहोत आणि 3000 रुपये सोबतच शेतकऱ्यांचं 3 लाख रुपयापर्यंतचं कर्ज आम्ही माफ करणार आहोत, महिलांना मोफत प्रवास करणार आहोत, जातीय जनगणना करून जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. अदानी अंबानीचं 16-20 उद्योगपतीचं 20 लाख कोटीचं कर्ज माफ होते आणि शेतकऱ्याचं कर्ज माफी करासाठी 35,000 कोटी आपल्याजवळ नाही. हे सरकार श्रीमंत आणि उद्योगपतींचं सरकार आहे, गरीब शेतकऱ्याचं एका दाण्याचे 100 दाणे करणाऱ्या गरीब शेतकऱ्याचं मजुराचं सरकार नाही आणि म्हणून राहुलजींनी या घोषणा केल्या.
एकीकडे सोयाबीनचे भाव कमी आणि तेलाचे भाव वाढले, कसे बघाल?
कसे बघाल का? हे सगळे तेल उद्योगपतींनी स्वस्त पैशात आयात केलं आणि आता सोयाबीन एक्सपोर्ट ड्युटीच्या, इम्पोर्ट ड्युटीच्या नावाखाली शेतकऱ्यांचं आणि ग्राहकांचं ते शोषण करतायत आणि त्यांना खुला परवाना शोषण करण्याचा. ते सरकार का म्हणत नाही तर तुम्ही ज्या भावात आयात केलं त्याच्यावर नाममात्र नफा घेऊन हे तेल विका म्हणून? 85 लाख टन तेल सोयाबीनचं, पाम ऑइलचं आयात केलं आणि आता ते महाग भावाने विकतात आहे. आणि सोयाबीन स्वस्त याच्यासाठी आहे की सरकारची खरेदी जे हमी भावानं सुरू व्हायला पाहिजे ती यांनी केलेली नाही आणि विरोधी पक्षावर खापर फोडतात. काँग्रेसची बाजार समिती आहे, काँग्रेसची खरेदी विक्री आहे, काँग्रेसच्या अरे बारदानाच नाही तुमचं सरकार पुरवणार. तुमचं सरकार पैसे देणार नाही शेतकऱ्यांना महिनाभर. त्यांना आपले सणवार कसे भागवायचे, त्यांना हरभऱ्याचं बियाणं कुठून पेरायला आणायचं, त्यांना खताची उधारी कशी द्यायची, त्यांना तुरीवर फवारणीसाठी औषधं कुठून आणायचे? आणि म्हणून हे सरकार 100% जाणार आणि महाविकास आघाडी निवडून येणार. धामणगावमध्ये तर असं आहे, 10-10 अक्का 25 टक्का, 25% कमिशन दिल्याशिवाय, या आमदाराच्या घरात कमिशन दिल्याशिवाय हे कामच देत नाही ठेकेदारांना. त्याच्यामुळे कामाची 8 दिवसात डांबर उखडते, महिनाभरात सिमेंटचा रस्ता उखडते, 15 दिवसात केलेला पांदन रस्ता खराब होतो. त्याच्यामध्ये योग्य ते थर टाकले जात नाही, 80 mm टाकले जात नाहीत, 40 mm टाकले जात नाही, मुरुम टाकून दबाई केली जात नाही. म्हणून रस्त्याला असंच होणार आहे. प्रचंड भ्रष्टाचार आणि प्रचंड कमिशनखोरी या 5 वर्षामध्ये झालेली आहे. त्याचा जनता जाब विचारणार आहे. रोजगार, सुशिक्षित बेरोजगारांना रोजगाराच्या गोष्टी करतात, 25,000 युवकांना रोजगार देणार आणि स्वतःची सूतगिरणी बंद करून, भ्रष्टाचार करून 500 मजुरांची रोजीरोटी छिनली. लोकांना 300 रुपये महिन्यात कुठं काम केलं याचं उत्तर द्यायला पाहिजे.